दिल्ली विधानसभा निवडणूक मतदान पूर्ण झाल्यानंतर आज निकाल जाहीर झालेला आहे. जवळपास कल्पना असलेला असा हा निकाल समोर आलेला आहे. भाजपची सत्ता येईल हे साधारणपणे कल्पना येत होती दिल्लीमध्ये जे फिरलेले त्यांना, मात्र ती इतकी मोठ्या प्रमाणात येईल, बऱ्यापैकी चांगलं यश संपादन करेल भाजप. अर्थात भाजपनं आम आदमी पार्टीनं जो रेकॉर्ड गेल्या 2 वेळा मिळवलेला आहे तो नाही मोडलेला, त्याबद्दलचं एक वेगळं विश्लेषण मी करेनच, पण हे खरं आहे, यश मिळवलेलं आहे, सत्ता आणलेली आहे आणि ती अनेक अर्थानं महत्वाची आहे. केजरीवाल यांना चौथ्यांदा सत्ता आणण्यात अपयश आलेलं आहे. पहिल्यांदा 2013ला जेव्हा सत्ता, खरं तर त्यांची सत्ता नव्हती आणि त्यांना काँग्रेसची मदत घ्यावी लागली होती, त्यानंतर 2 वेळा त्यांना सत्ता मिळाली आणि 60च्या पार गेले होते, म्हणजे 90% जास्त यश मिळालं होतं 70 जागा असलेल्या विधानसभेमध्ये. आणि यावेळी मात्र ते यश त्यांना परत आणता आलं नाही. मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न भंगलं त्यांचं. ते तसेही मुख्यमंत्री झाले असते का हा प्रश्न असे, कारण त्यांच्याबद्दलच्या सुरू असलेल्या केसेस. दुसरीकडे भाजपसाठी हे यश महत्वाचं आहे, कारण एकीकडे 3-3 वेळा देश जिंकला, मात्र देशाची राजधानी मात्र म्हणजे मोदींच्या पंतप्रधानांच्या नाकाखालची दिल्ली मात्र त्यांना जिंकता आली नव्हती. आणि त्याच दिल्लीमधून केजरीवाल मात्र हे भाजपला आव्हान देत होते, आवाज देत होते आणि तिथे मात्र सत्ता नव्हती, त्यामुळे भाजपसाठी ती दुखरी नस होती. ती अखेर आता जखम गेलेली आहे आणि तिथे यश त्यांनी मिळवलेलं आहे. काँग्रेससाठी हा निकाल आणखी एक मोठा धक्का आहे. आतापर्यंतच्या जरा लोकसभेला यश मिळाल्यासारखं वाटत असताना, जरा तेलंगणामधलं यश एक महत्वाचं वाटत असताना, कर्नाटकमधलं यश महत्वाचं वाटत असताना, महाराष्ट्रामध्ये भाजप आणि इतर सगळ्यांपेक्षा क्रमांक 1च्या लोकसभेच्या जागा जिंकलेल्या असताना, देशात 100च्या लोकसभेच्या जागा जिंकलेल्या असताना, जम्मू काश्मीरमध्ये प्रवेश केलेला असताना, झारखंडमध्ये सत्तेमध्ये प्रवेश केलेला असताना सुद्धा आधीच्या बाकीच्या सगळ्या राज्यांमधल्या पराभव आणि जोडीला दिल्लीतला पराभव आणि तो सुद्धा सलग निवडणुकांमध्ये भोपळा मिळणं, शून्य मिळणं, यामुळे तो दुखरा आणि महत्वाचा असा हा निकाल आहे. नमस्कार, मी Prasanna Joshi, बायोस्कोप मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिल्ली निकालाचे 20 मुद्दे मी आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न करणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे. दिल्लीची निवडणूक ही फक्त दिल्लीची नाहीये, ती देशाच्या राजधानीची आहे, एक कॉस्मोपॉलिटन शहराची आहे, उत्तर पट्ट्यातली आहे आणि शहरी मतदार कशा प्रकारे विचार करतो आणि भाजपचं वर्चस्व कसं वाढत चाललेलं आहे याबद्दल प्रॅग्मॅटिक, प्रॅक्टिकल विचार करायला लावणारी निवडणूक आहे. त्याबद्दल आपण बोलणार आहोत 20 मुद्द्यांच्या माध्यमातून. निकाल आपल्या समोर आहे. 48 जागांवर भाजप आहे, त्यामुळे बहुमत स्पष्ट बहुमताच्या पलीकडचं बहुमत आहे, नुसतं बहुमत नाही तर स्पष्ट बहुमत आहे. 22 जागांवर आम आदमी पक्ष आहे, त्यामुळे विरोधी पक्षाला नेतेपद मिळणार आहे, विरोधात राहणार आहे, पण तरी सुद्धा 22 जागा नक्कीच अपेक्षित नसतील केजरीवालांना. माझा साधारण अंदाज आहे त्यांना साधारणपणे तरी किमान एक 30च्या जवळ जाणं जर अपेक्षित असेल की जेणेकरून जास्त दबाव ठेवता येईल. काँग्रेसला किमान 5 जागांची अपेक्षा होती, किमान एक 5-6 जागा. प्रवक्ते आमच्या कार्यक्रमात म्हणत होते 2 आकडी, 2 आकडी त्यांना मिळणार नव्हते, पण किमान 5-1 जागांची तरी अपेक्षा होती, पण यावेळी ते झालेलं नाहीये, which is a big blow.
काँग्रेससाठी. आता याच्यात एक एक मुद्दे आपण घेऊया. पहिला मुद्दा आहे आप आणि अँटी एस्टॅब्लिशमेंट. 4 वेळा जेव्हा तुम्ही निवडणुका जिंकलेल्या असतात, त्याच्यापैकी 3 वेळा जेव्हा तुम्ही निवडणुका जिंकलेल्या असतात आणि त्याच्यापैकी 2 वेळा तुम्ही थम्पिंग मेजॉरिटीने जिंकलेल्या असतात, 70 पैकी कधी 62 कधी 68 या ताकदीनं जिंकलेल्या असतात, त्यावेळी तुमचा पीक क्रिसेंडो जो येतो, गायनामध्ये सुद्धा येतो, एक लाट येते, लाट सुद्धा अशी येते आणि अशी निघून जाते. क्रिसेंडो पण असा सा लागला की नंतर तो आवाज तुम्हाला तुमचा आवाज खाली येतो. त्यानुसार हे कधी ना कधी होणारच होतं आणि त्यासाठी बराच काळ गेला होता, यमुनेतून पाणी वाहून गेलं होतं. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे सगळी बाकीची लॉजिक बाजूला, आणि तीनदा तुम्हाला बघितल्यानंतर शहर दिल्ली हे एकाच वेळी राज्य शहर आहे, लक्षात घ्या, ते राज्य आहे आणि ते शहर आहे आणि ते केंद्रशासितपणे आणि राजधानीपणे, या सगळ्याचा एक प्रभाव बनत असतो. ती जनता काही अशी जनता नाहीये की एखाद्या घराण्याला आपली निष्ठाच वाहून टाकली, आजोबा जात आहेत, पोरग जात आहे, नातू जातोय, बनतोय आमदार खासदार आणि त्यांच्याकडे होजरे करत बसायला तो काही असा दिल्ली तसा प्रकार नाहीये, सरंजामी नाहीये, ते राज्य नाहीये, ते एक शहर राज्य आहे, ती राजधानी आहे. त्यामुळे तिकडे एक मोठ्या प्रमाणात मध्यम वर्ग आहे, उच्च मध्यम वर्ग आहे, कॉस्मोपॉलिटन आहे, आंतरराष्ट्रीय भान असलेलं शहर आहे आणि राष्ट्रीय त्याचप्रमाणे शहरी अपेक्षा आकांक्षा असलेला वर्ग आहे. त्यामुळे तो असा लाटांवरती जाणार नाही. तो एक मोठा क्लास देताना एक तर तो संपूर्ण सत्ता देतो, सलग एक काळ तुम्हाला दिलेला आहे, त्यांना सुद्धा कल्पना आहे की 2-5 वर्षात बदल येत नाही, एक मोठा सबस्टॅन्शियल वेळ द्यावा लागतो, तो आम आदमी पार्टीला दिला आणि आता त्यांनी संधी भाजपला दिलेली आहे. त्यामुळे एकतर अँटी एस्टॅब्लिशमेंट यावेळी फॅक्टर होतच. आप आणि भ्रष्टाचार, आम आदमी पार्टीची सुरुवातच भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून झाली. इंडिया अगेन्स्ट करप्शन आपल्याला कल्पना आहे, 2012 ते 14च्या सुमारास अण्णा हजारे त्याचा चेहरा होता. मग तो मे बी अण्णापासून मे बी केजरीवाल कधी झालं हे अण्णांनाच कळलं नाही आणि अण्णा आले राळेगण सिद्धीमध्ये, केजरीवाल तिकडे बसले दिल्ली विधानसभेमध्ये आणि नंतर मुख्यमंत्री निवासस्थानात. तर तो भ्रष्टाचाराचा मुद्दा जो त्यांनी इतर सगळ्यांकडे एखाद्या बंदुकीसारखा वापरला, काँग्रेस भ्रष्टाचारी, काँग्रेस सर्पनाथ है तो भाजप नागनाथ है असं ते म्हणायचे. मात्र हे सुद्धा सर्पमित्रच निघाले, एक वेगळ्या अर्थानं म्हणतोय, सर्पमित्रावरती कोटी करण्याच्या अर्थाने, पण हे स्वतःही एक सर्पच निघाले आणि असा इम्प्रेशन करून देण्यात भाजप यशस्वी ठरलं. आणि मग तो शीशमहल म्हणजे निवासस्थानाचा सुशोभीकरणावरती झालेला खर्च, मद्य परवान्याचा मुद्दा असेल आणि तत्सम प्रकारच्या गैरव्यवहारांचे कथित किंवा प्रत्यक्ष सत्य असलेले आरोप जे अजून सिद्ध झालेले नाहीयेत, याचं एक वातावरण नक्कीच केजरीवालांच्या विरोधात गेलं आणि त्याचाही त्यांना फटका बसला आप आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा पाहताना. तिसरा मुद्दा, केजरीवाल यांचा कनेक्ट तुटला.
जेव्हा एककल्ली नेतृत्वाचं एक चालुकानुवर्तित्व आणि एककल्ली ह्या दोघांमध्ये फरक आहे. एक चालुकानुवर्तित्व नेतृत्व सगळीकडे लक्ष ठेवणार असू शकतं, पण त्याचवेळी ते एककल्ली सुद्धा असू शकतं. आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्या कॅटेगरीतलं नेतृत्व असता त्यावेळी तुम्हाला मग तुमच्या बाजूचे चार लोक जे सांगतात तेच फक्त तुमच्या कानावर पडत राहतं, सगळीकडनं तुम्हाला फीडबॅक येत नाही. त्यातून जो घोळ होतो तो म्हणजे आम आदमी पार्टीचं दिल्लीमध्ये बघायला मिळणारं स्टेटस. आणि त्यातूनच त्यांना निवडणुकीच्या पूर्वी 7 आमदार त्यांचे गेले होते. याच्यातूनच केजरीवालांना तेव्हाच ध्यानात यायला हवं होतं की हवा बदलत चाललेली आहे आणि जहाज बुडायला लागतं त्यावेळी उंदीर पहिल्यांदा उड्या मारतात, मग जर का उंदीर उड्या मारतात म्हणजे जहाज बुडायला लागलेलं आहे, अशी कल्पना घेऊन कॅप्टननी जी उपाययोजना केली पाहिजे ती केजरीवालांनी केली नाही. त्यामुळे तोही त्यांना कनेक्ट तुटल्याचा तोटा इकडे बघायला मिळाला. चौथा मुद्दा आहे राज्य आणि लेफ्टनंट गव्हर्नर वादाला जनता कंटाळली. अनेकदा, आणि या बाबतीत मी थोडीशी आम आदमी पार्टीची बाजू घेऊन सांगतोय हे, केंद्रशासित प्रदेशामध्ये दिल्लीमध्ये लेफ्टनंट गव्हर्नर हे नायब राज्यपाल हे पद प्रशासनामध्ये मुख्यमंत्र्या इतकंच किंवा असलं तर वरचढ महत्वाचं असतं. महाराष्ट्रासारख्या किंवा अन्य राज्यांमध्ये ते तितकंच महत्वाचं नसतं, कारण एक्झिक्युटिव्ह कार्यकारी अधिकार त्यांना तेवढ्या प्रमाणात नसतात इतर राज्यांमध्ये. महाराष्ट्रातल्या राज्यपालांनी काय काय चमत्कार केले ते आपण यापूर्वी बघितलेले आहेत कोश्यारी यांच्या काळामध्ये, पण ते सुद्धा काही निवडक प्रसंग आहेत. दिल्ली आणि बाकीच्या सगळ्या एक्झिक्युटिव्ह पॉवर्स या मुख्यमंत्र्यांकडे असतात, प्रशासनाकडे असतात. दिल्लीमध्ये मात्र तसं नाहीये. लेफ्टनंट गव्हर्नर सुद्धा प्रचंड ताकदवान आहे आणि त्यांच्यात आणि केजरीवालांमध्ये विविध कारणांच्या बाबतीत, नियुक्त्यांच्या बाबतीत, समित्यांच्या बाबतीत, प्राधिकरणांच्या बाबतीत 5 वर्षामध्ये सदोदित वाद बघायला मिळाले. यामध्ये काही प्रमाणात आम आदमी पार्टीचा आरोप किंवा त्यांची बाजू ही बरोबर आहे की सारखं सारखं ते हस्तक्षेप करत असतात, कारण असाच दावा भाजपच्या राज्यपालांच्या बाबतीत केरळचे राज्य सरकार सुद्धा करत असतं. असाच दावा स्वतः मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना काँग्रेसने नियुक्त केलेल्या राज्यपालांच्या बाबतीत करत होते. त्यामुळे राज्यपाल आणि राज्य शासनाचं जर का दोन्ही सत्ताधारी विरोधी पक्षाचे असतील तर कधी पटत नसतं. दिल्लीमध्ये ते बघायला मिळालं. पण दिल्लीची जनता या वादाला कंटाळली. दिल्लीची जनता तुम्हाला निवडून दिलं होतं, आम्ही निवडून दिलं, आता तुम्ही डिलिव्हर करा, आम्हाला ते बाकीचा काही वादविवाद सांगू नका, कारण त्यांना त्यांचे ॲस्पिरेशन्स आहेत. त्यामुळे तो एक फटका आपला बसला असावा. हा चौथा मुद्दा. पाचवा मुद्दा, महापालिका पातळीला रिझल्ट नाही. चला ठीक आहे, लेफ्टनंट गव्हर्नर केंद्रशासित आहे दिल्ली आणि केंद्र शासन तुम्हाला मदत करत नाही, ठीक आहे, चला मान्य केलं, पण महापालिका तर तुमच्याकडे, त्याचा फंड तर तुमच्याकडे, तरी सुद्धा साध्या साध्या गोष्टी, गटर वॉटर मीटर या बाबतीतला आम्हाला पुरेसा फायदा मिळालेला नाही. स्वच्छतेच्या बाबतीत, ट्रॅफिकच्या बाबतीत, प्रदूषणाच्या बाबतीत, नागरी सोयी सुविधांच्या बाबतीत, या बाबतीत काही बाबतीत जे दिल्लीमध्ये आपचं सारखं मॉडेल सांगितलं जात होतं, शाळा आणि बाकीच्या काही डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याचे फायदे मिळाले हे खरं आहे, तेवढ्या प्रमाणात त्यांना यशही मिळालेलं आहे. पण शेवटी जनता, आणि मी मगाशीच म्हणालो होतो, दिल्ली म्हणजे काही गरिबांचा, म्हणजे फक्त गरीब जनता आहे आणि फक्त मिळतंय म्हणून मतदान देणार, हा जो एक पठडीबद्ध विचार काँग्रेस भाजप सगळ्यांच्याच काळात होता, तसं ते नाहीये. त्याला ॲस्पिरेशन्स आहेत त्या शहराला, हे लक्षात घेण्यात केजरीवाल कमी पडले आणि महापालिका पातळीला त्यांना डिलिव्हर करता आलं नाही.
सहावा मुद्दा, यमुना प्रदूषण, स्वच्छता आणि पाणी हे मुद्दे खूप महत्वाचे ठरले. यमुनेचं प्रदूषण याचा नको तसा वापर केजरीवालांनी करायचा प्रयत्न केला की यमुनेतून पाण्यातून विष सोडलं जातं किंवा विष मिसळलं आहे. एक प्रकारे त्यांनी हरियाणामधल्या भाजप सरकारकडे बोट दाखवलं आणि त्या सरपटी बॉलवर मोदींनी सिक्सर मारला. इतका बॉल सरपटी होता. तुम्ही एका त्या एक तर नदीचं पावित्र्य, त्यात ती यमुना नदी, त्या नदीमध्ये तुम्ही विष मिसळलं असं म्हणून तुम्ही हरियाणाच्या जनतेपर्यंत तुम्ही आरोप देताय, नुसतं सरकारवरती नाही. आणि सरकारवरती जरी तुम्ही भाजपच्या सरकारवर जरी तिकडे तुम्ही आरोप लावत असला तरी लक्षात घ्या, तिकडची माणसं, तिकडचं येणारं पाणी हे पंतप्रधानांसकट सगळे पितात असं पंतप्रधानांनी तिकडे मोदींनी त्याच्यावरती तो बॉल प्ले केला आणि केजरीवालांचे दात स्वतःच्याच घशात गेले, कारण हा अतिशय चुकीचा आरोप होता. आणि त्याच्यावरती त्यांना कोर्टानं सांगितलं सुद्धा की तुम्ही सिद्ध करून दाखवा, हे पाण्याचे पुरावे आम्हाला द्या, त्या संबंधित बोर्डाला द्या, पाणीच्या रिसर्च एजन्सीला. पण त्या बाबतीत पुढे काही होऊ शकलं नाही, कारण असे आरोप करणंच चुकीचं होतं. कारण पाण्यातलं प्रदूषण आणि त्यातला विषाचा विष म्हणण्यापेक्षा जो काही विषारी घटक असतात, ते आर्सेनिक असतील किंवा कुठले केमिकल्स असतील, त्याची कारणं वेगवेगळी असतात. पण केजरीवाल त्याचं पॉलिटिक्स करायला गेले. सातवा मुद्दा, आपला आता दिल्ली बाहेर जावं लागेल. केजरीवालांची एक चूक 2014 पासून बघायला मिळाली ती अशी की त्यांनी पहिल्यांदा दिल्ली घेतलं ताब्यात, दिल्लीमध्ये वर्चस्व तयार केलं, मग पंजाबमध्ये गेले. त्यांनी मेथडॉलॉजी अशी ठरवली की आपण एक एक राज्य करत जाऊया. मग त्यांनी गोव्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात केला, महाराष्ट्रामध्ये त्यांनी कधीच हात घातला नाही, छोटी छोटी राज्याचा त्यांनी विचार केला. पण आता मात्र त्यांना दिल्ली गमावल्यानंतर पक्षाच्या वेगवान विस्तारासाठी प्रयत्न करावा लागेल. बसपा मॉडेल असं मी त्याला नेहमी म्हणेन, तुम्ही कुठेही असा, तुमची ताकद काही का असेना, पहिल्यांदा हरा, मग मताची टक्केवारी वाढवा, मग समोरच्याला हरवा आणि मग जिंकून या. या चतुसूत्रीवर बसपा काम करतं आणि मला त्यांची हे मॉडेल यासाठी आवडतं. पराभव, इतरांना हरवणं वगैरे सोडून द्या, पण आपल्या कार्यकर्त्याला निवडणुकीत उभं राहण्याची सवय लागते, हत्ती हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवायची सवय लागते, लोकांना ते बघण्याची सवय लागते आणि अशा प्रकारे पक्षाचं नाव सारखं कायम चर्चेत राहतं. मला माझ्या दृष्टीने ते फार महत्वाचं आहे आणि आम आदमी पार्टी तिथे कमी पडली, एका अर्थानं मनसे पण त्या बाबतीत कमी पडते. तर हा एक मुद्दा होता जे आपला करावा लागेल. आठवा मुद्दा आहे, आतिशी मारलेना आता चेहरा होणार. ही ती वेळ आहे केजरीवालांना लक्षात आलं पाहिजे की दरवेळी दिल्ली म्हणजे केजरीवाल, मैं हूं केजरीवाल करता येणार नाही. तुम्हाला आता राष्ट्रीय पातळीला जावं लागेल, इतर राज्यांमध्ये जावं लागेल, इतर राज्यांमध्ये काम करावं लागेल. त्यासाठी आता तुम्हाला दिल्ली युनिट आतिशी यांच्यासारख्या एका नेतृत्वाकडे सोपवावं लागेल. आतिशी उच्च शिक्षित आहेत, थोडा का होईना पण दिल्ली प्रशासनाचा आधी मंत्री म्हणून अनुभव आहेच त्यांना, आणि नंतर त्या मुख्यमंत्री सुद्धा होत्या. केजरीवालच्या जेल वारीनंतर त्यांनीच त्यांना नेमलं होतं. यानंतर तुम्हाला असं नेतृत्व उभं करावं लागेल आणि इतर ठिकाणी राबावं लागेल, इतर राज्यांमध्ये जाऊन युनिट बांधावं लागेल, काही ठिकाणची युनिट पुनरुज्जीवित करावी लागतील.
नववा मुद्दा, काँग्रेस आणि आप युतीचा न झालेला फायदा. टक्केवारी अशी सांगते की आम आदमी पार्टी आणि काँग्रेस यांची जर का बेरीज झाली असती तर ती टक्केवारी जवळपास 45%च्याही पुढे आसपास ती गेली असती आणि आम आदमी पार्टी काँग्रेस कंबाईंड आकडा कदाचित 35च्या आसपास गेला असता. पुन्हा सत्ता मिळेल की नाही हा पुढचा भाग आहे, पण आता काँग्रेसलाही त्याचा फायदा झाला असता, कारण जवळपास 20 जागांवरती काँग्रेस आम आदमी पार्टीचा फटका, वेगवेगळ्या लढण्याचा फटका बसलेला आहे. तो भाजपला फायदा मिळू शकला नसता आणि परफॉर्मन्स चांगला झाला असता, कदाचित सत्ता स्थापन झाली असती. मात्र तसं होणं नव्हतं. अर्थात याला पुन्हा एक रायडर द्यावा लागेल असं इथे आत्ता म्हणणं, कारण संजय राऊत तेच म्हणाले, रोहित पवारही तेच म्हणाले, मग त्या आकडेवारी सांगा, मग प्रत्येक मतदारसंघाचं अनालिसिस करा. आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, स्ट्रॉंग होल्ड असणाऱ्या ठिकाणी कधीही तिथला स्ट्रॉंग होल्ड असणारा पक्ष दुसऱ्याला ओपन ग्राउंड देत नाही. मग तो तृणमूल काँग्रेस असेल पश्चिम बंगालमध्ये, किंवा शिवसेना असेल मुंबई महापालिकेच्या बाबतीत, किंवा काय भाजप असेल एखाद्या त्यांच्या राज्यामध्ये, असं ते होऊ देत नाही. त्यामुळे आम आदमी पार्टीने तिकडे कन्झर्वेटिव्ह राहणं हे अगदी समजून घेण्यासारखं आहे. पण आता मात्र आम आदमी पार्टीला याचा विचार करावा लागेल. आता आपण जरा काँग्रेसचे मुद्दे घ्यायला लागूयात आणि हा मुद्दा आहे पुढचा 10वा, काँग्रेससाठी आप संपणं फायदेशीर. मगाशी जे झालं, मी म्हणालो की काँग्रेस आप वेगवेगळे लढले, त्याला फक्त आप कारणीभूत नाहीये, काँग्रेसही कारणीभूत आहे. काँग्रेसला आधीपासूनच माहित होतं की आपला काही फार प्रभाव पडणार नाही, सत्ता येणं तर दूर राहिलं, पण आम आदमी पार्टी ही सेक्युलर स्पेसमध्ये, विशेषतः उत्तर पट्ट्यामध्ये जी काँग्रेसची जागा घेत होता पक्ष, ते थांबवण्यासाठी आम आदमी पार्टीला अटकाव करणं गरजेचं होतं. तो अटकाव दिल्लीमध्ये झाला पाहिजे होता आणि तो काँग्रेसने करून दाखवला. मतविभाजनाचा तो फायदा काँग्रेसला झालेला आहे. आणि म्हणूनच अलका लांबासारख्या काँग्रेसच्या नेता जेव्हा म्हणतात की जिसने दिल्ली का नुकसान किया उसका नुकसान होना मेरे लिए ज्यादा महत्वपूर्ण बात है, याचा अर्थ असा की ते जी मराठी म्हण आहे ती फक्त संदर्भापुरता वापरतोय, त्याचे मी अन्य कुठले अर्थ काढू नका किंवा जेंडर सेन्सिटिव्हचा विचार करू नका, तसा मी नाही म्हणत आहे. पण नवरा मेला तरी चालेल पण सवत रणकी झाली पाहिजे, अशा अर्थाची जी जो जो जी जी जो वाक्प्रचार आहे, ज्याचा अर्थ असा स्वतःचं तर नुकसान होतच आहे पण कुणाचं तरी नुकसान करण्यासाठी तिसऱ्याचं नुकसान झालं तरी चालेल, यासाठी जे म्हटलं जातं त्या अर्थानं मी ते फक्त ते वापरतोय. तर या दृष्टीनं काँग्रेसने आम आदमी पार्टीला हरू दिलं, काही ठिकाणी त्यांना एकत्र करता आलं असतं पण ते हरू दिलं आणि त्याचा परिणाम होताना आपल्याला बघायला मिळालेला आहे. यानंतरचा मुद्दा आहे काँग्रेसला संपणं फायदेशीर, मी म्हणालो तसं त्यानुसार आता पुढची जी जागा रिकामी होत चालली आहे स्पेस दिल्लीमधली, ती काँग्रेस भरायचा प्रयत्न करेल, त्यासाठी कष्ट करावे लागतील.
यानंतर राहुल प्रियंका अपयश, हे खरं आहे, हे बाकीचं राजकारण त्यांनी केलेलं असेल, पण राहुल आणि प्रियंकाचं अपयश सुद्धा बघावं लागेल. तुम्ही कितीही चेहरा वगैरे असा, पण तरी सुद्धा अजून असं काहीतरी आहे की राहुल आणि प्रियंका यांना ते जिंक्स मोडता येत नाहीये, त्यांना ते जी काही एक अडचण तयार झालेली आहे राजकीय, ती त्यांना मोडता येत नाहीये, त्याच्या पुढे जाता येत नाही, त्यांना काम करावं लागेल. तुम्ही ज्या शहरामध्ये असता राहता, तुमचं मुख्यालय ज्या पक्षात आहे तिथे तुम्हाला, ज्या दिल्लीत आहे तिथे तुम्हाला एक जागा नाही जिंकता येत असेल, न जिंकता येत असेल, तर मग विचार करा तुम्ही इतर देशाला कोणत्या अपेक्षा आणि आशा दाखवणार आहात, आणि याचा विचार त्यांना करावा लागेल. लक्षात घ्या, भाजप दिल्लीमधल्या सगळ्या खासदारकीच्या जागा जिंकतं आणि विधानसभेमध्ये हरतं, आतापर्यंत तरी होतं असं. काँग्रेसचा तोही परफॉर्मन्स नाहीये, त्यामुळे काँग्रेसला ते सिद्ध करावं लागेल आणि यासाठी त्यांना रॅडिकल विचार करावे लागतील. दिल्लीमध्ये एक चांगला चेहरा द्यावा लागेल, स्वतःला उतरावं लागेल आणि एस्टॅब्लिश करावं लागेल, जे होताना दिसत नाहीये. तुम्ही फक्त म्हणाल कॉन्स्टिट्यूशनची कॉपी घ्याल, आणि हे महाराष्ट्रात सुद्धा झालं विधानसभेच्या वेळी, कॉन्स्टिट्यूशन बचाव म्हणाल, संविधान बचाव म्हणाल, असं चालणार नाही. तुम्हाला लोकांचे प्रश्न घेऊनही पुढे जावं लागेल. सभांमुळे मॅक्रो लेवलला वातावरण तयार होत असेल, पण ते तुम्हाला रूट लेवलला न्यायला पाहिजे, कारण रूट लेवलला नेणारे तुमची यंत्रणा नाहीये, तुमचे तसे नेते नाहीयेत. हे मी इंडिया भारत जोडो यात्रेनंतर सुद्धा मी म्हणालो होतो की असाच प्रकार झाला होता, ती यात्रा निघून गेली, पुढे काय झालं, ते वातावरण पुढे कसं काय नेणार, आणि ते झालं नाही, पण तो वेगळा विषय आहे. मी म्हणालो तसं 12वा माझा मुद्दा आहे, काँग्रेसला दिल्लीत चेहरा नसणं भोवलं. तुम्ही किती काळ दीक्षित कुटुंबाच्या भोवती फिरणार आहात याचा विचार करावा लागेल. तुम्हाला वेगळे चेहरे द्यावे लागतील, ते मोठे करावे लागतील. त्यामुळे फायदे दोन होतील. एक, ते चेहरे मोठे झाल्यामुळे लोकल युनिट अधिक सशक्त होतं आणि त्याचप्रमाणे नेता म्हणून प्रियंका किंवा राहुल, खास करून राहुल गांधी, तुम्ही इतर ठिकाणी लक्ष देऊ शकता. आणि मग तुम्ही म्हणाल की मी निवडणुकीच्या वेळी येणार आणि प्रचार करून जाणार, ते तेव्हा चालतं जेव्हा तुमचं लोकल इकाई, इकाई हा हिंदी शब्द आहे, लोकल युनिट जेव्हा स्ट्रॉंग असतं, त्यामुळे ते त्यांना करावं लागेल. आता आपण जरा भाजपचे मुद्दे घेऊयात. 13वा मुद्दा आहे भाजप आणि मोदींवर विश्वास. इतक्या वर्षांनंतर भाजपनं अँटी इन्कम्बन्सीला तोंड देत भाजप आणि मोदी हा एक ब्रँड तयार केला हे मान्य करावं लागेल. मोदी जेव्हा म्हणतात की सारी गॅरंटी की गॅरंटी किंवा मोदी मोदी सरकार माने गॅरंटी की गॅरंटी असं जेव्हा म्हणतात, ते आता लोकांपर्यंत जाऊ लागलेलं आहे. मी सुरुवातीलाच म्हणालो तसं दिल्ली हे ग्लोबल शहर आहे, अर्बन महत्वाकांक्षा आहे, शहरी महत्वाकांक्षा आहे. त्यांना माहिती आहे की एका पातळीनंतर या दिल्लीच्या विकासासाठी केंद्र सरकारचा हस्तक्षेप, सहकार्य, मदत लागणार आहे आणि याचं एक सामूहिक ज्ञान, आकलन सध्या जनतेला असतं. आणि म्हणूनच एका काळात त्यांनी जेव्हा एक बदल घडवायचा होता, भ्रष्टाचाराच्या विरोधात संदेश द्यायचा होता, त्यावेळी केजरीवालांना भरभरून मतं दिली. आता विकास, म्हणजे मी दिल्लीमध्ये बऱ्यापैकी या गेल्या वर्षात राहिलेलो आहे. दिल्लीतलं मेट्रोचं जाळाचं प्रचंड कौतुक मला आहे. तुम्ही सुद्धा शक्य असेल ते जाळं फिरून या, म्हणजे तुम्हाला कळेल की लोकल ट्रान्सपोर्ट किती चांगल्या प्रकारे असू शकतं.
पण या लेवल नंतर दिल्लीला पुढे जायचं असेल, दिल्लीच्या पेरिफेरामध्ये सगळ्या बाजूने अधिक नागरी विकास व्हायचा असेल, दिल्ली शहर विस्ताराच्या दृष्टीने पुढच्या 50 वर्षाचं नियोजन करायचं असेल आणि मग ह्या बाकीच्या गोष्टी, उदाहरणार्थ प्रदूषण. आता प्रदूषण हा एका दिल्लीचा मुद्दा नाहीये, तो हरियाणा पंजाबशी निगडीत सुद्धा आहे. कारण हिवाळ्याच्या काळात ज्या तिकडे शेतीसाठी जेव्हा ती कचरा सगळा जाळला जातो त्या धुराचा तो मुद्दा आहे, तो दोन राज्यांमधलाही मुद्दा आहे. या ठिकाणी हस्तक्षेप करायला केंद्र सरकार महत्वाचं ठरतं. नदीची स्वच्छता किंवा यासाठीच्या यंत्रणांसाठी केंद्र सरकार महत्वाचं ठरतं. आणि एकूणच दिल्लीच्या मग रोजगाराचाही मुद्दा आहे आणि बाकीचे मुद्दे आहेत. दिल्लीमधल्या महत्वाच्या रिडेव्हलपमेंटचा मुद्दा आहे, तिकडे मग लेफ्टनंट जनरल तुमच्या कंट्रोलमधला लागतो. या दृष्टीने मोदी आणि भाजप हे विश्वासाचे लोकांना वाटलेले आहेत, त्याचा तो आपल्याला फायदा बघायला मिळतोय भाजपला. 14 मुद्दा, आपच्या योजना चालू ठेवून प्लस नव्या योजना हे लोकांना आवडलं. भाजपने सुद्धा अनेक योजना देऊ केलेल्या आहेत, मग त्या मोफत वीज युनिटच्या असेल तो मुद्दा मी पुढे घेतलेलाच आहे. आणि शिवाय आपच्या योजना कायम राहतील हे लोकांना आवडलं, त्यामुळे डबल धमाका, एक पे एक फ्री, डबल धमाका याचा फायदा त्यांना झालेला दिसतोय. पुढचा मुद्दा आहे 15वा, केजरीवाल सिसोदिया यांना भ्रष्टाचारी ठरवण्यात यश. हे भाजपचं सगळ्यात मोठं यश ठरलं. त्याचा मार्ग त्याबद्दल वाद होऊ शकतो. केजरीवालांवरती झालेली कारवाई, मुख्यमंत्र्याला थेट जेलवारी घडवणं, विशेषतः काही गोष्टी पूर्ण सिद्ध झालेल्या नाहीयेत, पण जे काही असो लोकांपर्यंत केजरीवालही धुतल्या तांदळाचे नाहीत. केजरीवाल सिसोदिया आप सरकार हे ठसवण्यात भाजप यशस्वी झालं, पण अगेन that's politics, त्याला राजकारण म्हणतात, त्याचाही त्यांना फायदा झालेला दिसतोय. 16वा, अँटी इन्कम्बन्सीची हवा भरता आली. अँटी इन्कम्बन्सी होतीच, मग ती काँग्रेसला का नाही हवा भरता आली, भाजपलाच का भरता आली? त्याचं कारण तुमची अँटी इन्कम्बन्सीची नुसती हवा वाहून चालत नाही, त्यासाठी शीड मजबूत लागतं. ते शीड होतं मोदी नावाच्या चेहऱ्याचं, भाजप नावाच्या, म्हणजे ती होडी होती भाजपचं स्ट्रक्चर म्हणून, आणि त्याचा ती होडी पुढे नेण्यासाठी जो मजबूत पडदा लागतो तो होता मोदींच्या चेहऱ्याचा, आणि त्याच्यात ती हवा भरता आली. आणि हे कॉम्बिनेशन तिकडे काम करून गेलं दिल्लीमध्ये, आणि ती अँटी इन्कम्बन्सीची हवा काँग्रेसच्या शेडात न भरता भाजपच्या शेडात भरली. 17वा मुद्दा आहे आपला. दोन इंटरेस्टिंग मुद्दे जे केंद्र सरकारच्या थेट अखत्यारीत होते. एक, 8वा वेतन आयोगाची घोषणा. दिल्लीमध्ये जवळपास 6 लाख केंद्रीय कर्मचारी काम करतात विविध पदावरचे, त्यांना 8वा वेतन आयोग पुढच्या 2 वर्षात मिळणार असेल तर तो प्रचंड मोठा 8 लाख कर्मचारी गुणिले 3 माणसं जर का धरली प्रत्येक कुटुंबात तर विचार करू शकतो आपण केवढा प्रभाव तो झाला असेल. आता काही ठिकाणी कुटुंबातलेच असेल त्यामुळे आकडा थेट गुणिले 3 करायची गरज नाही, पण एक बरी मोठी क्वांटिटी आहे. त्यानंतर 12 लाख करमुक्त उत्पन्न जे यावेळच्या बजेटमध्ये जाहीर झालं त्याचा थेट फायदा जो मोठ्या अर्बन क्लासला होणार आहे. दिल्ली हे तर शहर राज्य आहे त्यामुळे त्याचा फायदा त्यांना तिकडे झाला असणार.
18वा मुद्दा आहे, दिल्ली हे केंद्रशासित असल्यामुळे पुढील विकासासाठी केंद्राची सत्ता लोकांनी निवडली. जे मी आधीच सांगितलेलं आहे की जनतेला त्याची कल्पना आहे. त्यांनी आधी काँग्रेसला सत्ता दिली, मग फक्त राज्य केंद्रित, म्हणजे आधी काँग्रेस होतं तेव्हा सुद्धा UPA सरकार होतंच, नंतर मग पूर्ण आम आदमी पार्टीला सत्ता दिली भ्रष्टाचार हा मुद्दा घेऊन की भ्रष्टाचार नको आम्हाला. आणि केजरीवालांनी सुद्धा काही नवीन मॉडेल्स आणून दाखवली की याचं एक कौतुक करावं लागेल की केजरीवालांच्या काही योजना पुढे कंटिन्यू ठेवणं हे त्यांना दिलेलं एक प्रकारे यशाची पोचपावती आहे. आणि पुढचा भाग, आता भाजपची मजबूत सत्ता आहे तर डबल इंजिन की सरकार हा मुद्दा दिल्लीवाल्यांना भावलेला दिसतोय. 19वा मुद्दा आहे हिंदुत्वाचा मेसेज. हिंदुत्व विसरून चालणार नाही. इथे खरं तर मला एक वेगळा व्हिडिओ करावा लागेल की ज्याला गाय पट्टा म्हटला जातो, ज्याला काऊ बेल्ट म्हणतात, उत्तर पट्टा म्हणतात, तिथे असलेल्या दिल्लीमध्ये कुठेही मोदींनी किंवा भाजपने एक है तो सैफ है, बटेंगे तो कटेंगेच्या घोषणा केल्या नाहीत. पण त्यापेक्षा महाराष्ट्रात मात्र की जो आपण महाराष्ट्र हा दक्षिणेतलं एक राज्य मानलं जातं, तिथे मात्र बटेंगे तो कटेंगेचा मुद्दा चालला. दिल्लीत तो तसा घोषणा जरी चालली नसली तरी सटल हिंदुत्वाचा मुद्दा महत्वाचा ठरला. त्या दृष्टीनं सुद्धा केजरीवालांवरती पक्षपातीपणाचा, लांगुल चलनाचे आरोप होत राहिले, खरे खोटे आरोप होत राहिले. पण एकूणच आता एकतर कुंभमेळा, त्याच्यात मोदींनी मतदानाच्या दिवशी केलेलं अमृत स्नान, वर्षभरापूर्वी झालेलं राम मंदिर, त्याची एक वर्ष आत्ता जानेवारीत पूर्ण झालं, या सगळ्याचा एक प्रभाव तिकडे सटल लेवलला होताच. पडद्यामाग म्हणजे ज्याला आपण म्हणतो सटल लेवलला, जमिनी पातळीला जाणवत होता, त्याचा फायदा झाला. आणि 20वा मुद्दा, सगळ्यांना शेवटी रेवड्या वाटाव्या लागल्या. भाजपच्या रेवड्या सगळ्यात प्रभावी ठरल्या. मोफत विजेपासून, रोजगारापासून, गॅस सिलेंडरपासून, महिलांसाठी इन्कम म्हणजे लाडली बहीणसारखीच योजना, या सगळ्याचा फायदा त्यांना मिळालेला आहे. असे हे सगळे 20 मुद्दे मला वाटतात की दिल्ली निवडणुकीचे टेकअवेज आहेत. आता यानंतर बिहार निवडणुकीकडे या वर्षाच्या अखेरीस लक्ष असणार आहेत, कसा प्रभाव पडतो ते. मात्र भारताचं राजकारण पाहता एका राज्यातल्या निवडणुकांचं टेम्पलेट हे दुसऱ्या राज्याला लागत नाही. इथे 4 ठिकाणी जिंकलात म्हणून इथे 5व्या ठिकाणी जिंकाल असं नाही, आणि 4 ठिकाणी हरलात म्हणून 5व्या ठिकाणी हरणार नाही असंही नाही. तर यालाच भारताचं राजकारण म्हणतात. तर दिल्लीच्या या निकालाचं स्वागत करूया, या निकालाचं मान ठेवूया. तिकडच्या जनतेने एक निर्णय घेतलेला आहे, तर त्या निर्णयाचा आदर ठेवत या बायोस्कोप मराठीच्या या व्हिडिओमध्ये कटाक्षामध्ये इथेच थांबूया. पुन्हा एकदा जाताना आठवण, बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला शेअर करा आणि पाहत राहा बायोस्कोप मराठी.